उत्तर पश्चिम मुंबईतील निकालामध्ये फेरफार झाल्याचा आरोप आदित्य ठाकरे आणि अनिल परबांकडून करण्यात आलेला आहे. वायकरांचा विजय हा फेरफार केल्यामुळेच आणि गैरप्रकार केल्यामुळे झाल्याचंही ते म्हणतायत. एकोणीसाव्या फेरीनंतर कोणत्याही फेरीचे मतं सांगितली गेली नाहीत असाही दावा त्यांनी केलेला आहे आणि याबाबतचे सर्व पुरावे आपल्याकडे असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा निकालाचा वाद शिगेला पोहोचलेला आहे. ठाकरेंच्या सेनेचे आमदार विलास पोतनीस यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विलास पोतनीस यांच्यासह पोलीस सुरक्षा रक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मतमोजणीच्या दिवशी नेस्को मतमोजणी केंद्रात विनापरवाना प्रवेश केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तर विलास पोतनीस यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोणतीही परवानगी नसताना मतमोजणी केंद्रां केंद्रामध्ये आल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चेतन, ठाकरेंच्या सेनेचे आमदार विलास पोतनीस यांच्या विरोधामध्ये दा, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती आहे?
प्राची, खरं तर आपण पाहिलं आहे की मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात जो विजय झालेला आहे रवींद्र वायकर यांचा, तो हा विजय ठाकरेंच्या शिवसेनेने मान्य केलेला नाही आहे. अजूनही या विजयावर आक्षेप हा ठाकरेंच्या शिवसेनेकडून घेण्यात येतो आहे. आताच काही वेळापूर्वी आदित्य ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषद घेत या संदर्भात न्यायालयीन चौकशी करणार आहोत, न्यायालयात धाव घेणार असल्याची मागणी केली आहे.
हम्म
दुसरीकडे रवींद्र वायकर यांच्या मेवण्याविरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार विलास पोतनीस यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. यांच्या यांच्यावर मतमोजणीच्या दिवशी नेस्को येथील मतमोजणी केंद्रात विनापरवाना प्रवेश केल्याचा आरोप केला गेला आणि या आरोपाच्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर येत आहे. प्राची.
धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर विलास पोतनीस यांच्यासह पोलीस सुरक्षा रक्षकाविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाचा वाद आता शिगेला पोहोचलेला आहे. ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना या दोघांकडूनही दावे प्रतिदावे केले जात आहेत. तर याबाबत पुन्हा एकदा बोलण्यासाठी जाणार आहोत चेतन सावंत यांच्याकडे. चेतन, दोन्ही गटांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. आदित्य ठाकरे ठाकरेंनी देखील आता काही वेळापूर्वीच पत्रकार परिषद घेतली आणि याबाबत किंवा या या मतदार केंद्रामध्ये फेरफार झाल्याचा आरोप ते करतात आणि या संदर्भात आपल्याकडे पुरावे असल्याचंही ते म्हणतायत.
प्राची, आता आपण या पत्रकार परिषदेतले महत्वाचे मुद्दे जर पाहिले तर यामध्ये आपण पाहिलं की सीसीटीव्ही फुटेज याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली जात आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडून, मात्र त्या संदर्भात कोणताही रिप्लाय, कोणताही प्रतिक्रिया ही तिकडनं दिली जात नाहीये. हे सीसीटीव्ही फुटेज मागण्याचा पूर्णपणे अधिकार हा उमेदवाराला असतो आणि या अधिकाराच्या अधिरक्षाखाली ही सीसीटीव्ही फुटेज मागण्यात येत आहे, मात्र कोणतीही कोणताही रिप्लाय किंवा कोणते
चेतन, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाजी, ठाकरेंच्या म्हणजे तुमच्या तुमचे जे आमदार आहेत विलास पोतनीस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेस्को प्र मतदान केंद्रामध्ये विना परवानगी गेल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे.
नाही, स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करायचा असेल सत्ताधाऱ्यांना तर त्याला आता म्हणजे त्या मस्तवालपणाला कोण रोखू शकेल. पण मुद्दा हा आहे की त्याच अमोल कीर्तीकरांच्या मतदारसंघामध्ये वायकरांचे मेहुणे गेले, गुन्हा दाखल झाला, अटक कधी करणार? वायकरांच्या सोबत असणारी जी मंडळी होती, जी तिथे विनापरवाना फिरत होती, ज्या पद्धतीने आशिष शेलारांचे फोन रिकाउंटिंगसाठी अगदी दबाव करणारे फोन येत होते, त्या सगळ्या परिस्थितीवर पांघरून झाकण्यासाठी आता रिटर्निंग ऑफिसरचा दाखला दिला जातोय.
हम्म
मुळात त्या रिटर्निंग ऑफिसरवर पण आमचा आक्षेप आहे.
हम्म
या सगळ्या गोष्टी नजरेआड करण्यासाठी म्हणून जाणीवपूर्वक जर विलास पोतनीसांवर कारवाई केली जात असेल तर मला असं वाटतं की मी पुन्हा तेच सांगेन की महाराष्ट्रातली जनता फार सुजाण आहे आणि विलास पोतनीसजीच काय, आमच्यापैकी अनेकांवर तुम्ही असे कितीही गुन्हे सत्ताधाऱ्यांनी दाखल केले तरी सुद्धा काही लढणं आम्ही सोडणार नाही आणि आम्ही मागे हटणार नाही.
हम्म सुषमाजी, काही वेळापूर्वीच आदित्य ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषद घेत असे असे असेच आरोप केलेले होते. धन्यवाद तुम्ही केलेल्या सविस्तर बातचीतीसाठी.